प्रवक्ते आहेत. संदीप देशपांडेवरती झालेला हल्ला निषेधार्थ आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. प्रथमतः मी त्यांना आत्ताच रुग्णालयात जाऊन बघून आलो, त्यांच्या हाताला आणि पायाला मार लागलेला आहे. ज्यांनी मारलं आहे त्यांनी स्टंप्स वगैरे याचा वापर केलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की मैदानामध्ये, शिवाजी पार्क मैदानामध्ये हा हल्ला झाला आहे, तो कोणीतरी खेळाडूने किंवा असं काही केलं अशा प्रकारचा एक आभास निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, पण तो एक भ्याड हल्ला होता. संदीप देशपांडे यांनी अनेक जे काही घोटाळे आहेत मुंबई महानगरपालिकेमधले, हे त्यांनी जगजाहीर केले होते, लोकांसमोर आणले होते. त्यापैकी शिवाजी पार्क मैदानामधली ते मातीचा घोटाळा असेल, विहिरींचा घोटाळा असेल, करोनामधले असंख्य असे जे काही घोटाळे त्यावेळेचे होते त्यांनी जगासमोर आणले होते. आणि मला असं वाटतं त्या रागातनंच कोणीतरी काहीतरी केलं असावं, त्याचा आम्ही निषेध करतो. संदीप देशपांडे गेली जवळजवळ 6-8 महिने जो काही वेगवेगळ्या प्रकारचा अशा प्रकारचा नगरपालिकेमध्ये मग वेगवेगळ्या प्रकारचा जो काही अनियमितता आणि भ्रष्टाचार आहे यावरतीच खास करून बोललेले आहेत. आणि म्हणून असं मात्र हा हल्ला आहे निषेधार्थ आहे. संदीप देशपांडे सारख्या एका कोण असतील ते पोलीस आपल्याला सांगतील, त्याची माहिती सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायला हवी.
कोण कोण असेल?
ठीक आहे सर, thank you.
अतिशय निर्घृण आणि चुकीच्या पद्धतीने समाजात आणि राजकारणात काम करणाऱ्या व्यक्तींवर हल्ला होतोय आणि म्हणून संदीप देशपांडे यांच्यावर झालेला हल्ला याचा आम्ही निषेध करतो. हे अत्यंत चुकीचं आहे. ज्याने केलंय त्याने वाईट कृत्य केलंय. पोलीस स्वाभाविकता त्याला पकडतील आणि या प्रकरणाचा संपूर्ण छळाही लागेल असं मला त्या ठिकाणी वाटतं. पण ज्या पद्धतीने मलाही धमक्यांचे फोन, मलाही गोळ्या झाडून मारावा अशा पद्धतीची सुपारी दिल्याची कंट्रोलला माहिती, त्या अगोदरच्या काळात मला आलेलं पत्र, या सगळ्यातून काही समान धागा निघतोय का याची चौकशी पोलिसांनी करावी लागते. कुठलेही हल्ले हे निषेधार्हच आहेत, कुठल्याही कारणाने झाले तरी निषेधार्ह आहे. लोकशाहीची मूल्य, संविधानिक सर्व अधिकार या चौकटीतच राहून आपली मतं, आपला विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. कोणालाही कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचं त्या ठिकाणी परवानगी नाही.
सर, राहुल गांधी ने
आणि आज संदीप देशपांडे जे नेते आहेत एमएलए, त्यांच्यावरही हल्ला झाला. अनेक राजकारण्यांवर हल्ले होण्याची प्रवृत्ती वाढते, तर काय अपेक्षा आहे सरकारकडून किंवा हे का होत आहे?
ॲक्च्युली माझ्यावर जो हल्ला झाला तो 9 फेब्रुवारी रोजी झाला होता हिंगोली जिल्ह्यामध्ये.